गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सर्वजण? तर मित्रांनो, आता पहाटेच्या 5 वाजल्यात. आंघोळ वगैरे केली, आवरले, बॅग तर अगोदरच आवरून ठेवली होती. आता निघालोय गावाकडे आणि इकडं आलेत आपले टेंभुर्णीचे फॅन. हाय बोला सर आता.
हाय.
मी चाललो होतो म्हणून उठून बसले आता. हा त्यांचा मुलगा, काय नाव आहे बाळा तुझं?
सायराज.
साईराज. तर काल टेंभुर्णीवरून आले होते, पण मी माझ्या मावशीच्या घरी गेल्यामुळं माझ्या यांची जरा जास्त वेळेस जास्त बोलणं माझं झालं नाही यांच्यासोबत. तर आल्यानंतर 1 वाजता बोललो भरपूर, तर भारी वाटलं मित्रांनो. आणि आता मी पहाटे 5 वाजता निघालो इथून.
चल बे.
चालू घे.
कुठे गेला हो? तुझ्यासाठी मोबाईल ठेवला होता.
काय करून किती चालला होता तू?
5 वाजले. हं?
किती अलार्म लावला होता?
मी अलाराम लावत नाही, फोन आपोआप उठावतो, म्हणतो उठ आता टायमिंग झालाय.
होय ना, जाऊ दोस्त.
दमान जा भाऊ आणि फोन कर हो पोचल्यावर.
ओके. हो.
आणि टप्पा घेत घेत जा, लय लांबचा प्रवास आहे, दमान जा हो.
हो, तू झोप आधी नीट.
चहा बी पिओ.
तू झोप झोप. आणि इकडं आहे माझ्यासोबत शुभम. आता शुभम बी उरकून बसलाय. गावाकडे जायचं यायचं म्हणजे जर सोबत कोण ना कोण असतंच. कोण ना कोण म्हणण्यापेक्षा शुभम कंटिन्यू असतो मित्रांनो. तर आता इथून निघालोय, इथून अक्कलकोटला जायला कमीत कमी 5 तास लागतील मित्रांनो. खूप भारी चहा आहे. आता लांब आलो बारामतीतून, चहा खूप भारी. मित्रांनो इकडे बघा, या आपला आहे सागर OTP, आपला DOP main. OTP काय आता काय होतं काय चेष्टा केली मित्रांनो. आता आहे इंदापूरमध्ये, हिंगणगावमध्ये सागरचं घर इकडे पाठीमागच आहे. हा, उजनी धरणाजवळ इकडे गोकुळ हॉटेल आहे. तर उशीर झाला आहे, 7:30 वाजलेत. तर राहायच्यापाशी थांबलो, घरी जाऊन नाश्ता वगैरे केला, पोहे खाल्ले, कांदा पोहे <laughs> काय हसता, कांदा पोहे खाल्ले, चहा आणि टोस्ट खाल्ले, त्याच्यामुळे उशीर झाला मित्रांनो. पहाटे निघलो होतो पण ह्या गोष्टीमुळे उशीर झाला. तर आता चला, आणखीन आपल्याला कमीत कमी 4 तास लागतील मित्रांनो.
फायनली मित्रांनो घरी आलो. घरी यायला वाजले 11:30. पहाटे 5:30 5 वाजता निघलो होतो मित्रांनो. 5 ते 6 तास गेले. आता खूप कंटाळा आलाय. जेवण करतो आणि थोडासा आराम करतो, कारण जागरण गोंधळामुळं झोपलोच मी 2 वाजता. तर चला आता इथून जातो शेतामध्ये. शेतामध्ये आई अण्णा वगैरे आहेत, त्यांची गाठभेट वगैरे घेतो आणि पुढं काय काम लागते ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. तर मित्रांनो आलोय शेतामध्ये. हा आपला पूर्णपणे ऊस आहे, तो त्या कोपऱ्यापर्यंत आहे आणि इकडं ह्या कोपऱ्यापर्यंत आहे. सगळा ऊस घालवायचा. ह्या रानामध्ये काही ना काही करायचं आहे, हरभरा किंवा गहू करायचा. आई तर बोलते गहूच करू, पण इथं गवत जास्त झाले मित्रांनो. ह्याच्यात औषध मारलं होतं, औषध मारलं तरीसुद्धा परत गवत आलं मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये एकतर ते फण मारावं लागणार आहे. बघू आता घरी गेल्यानंतर विचार ठरेल की हरभरा लावायचा का गहू लावायचा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मशागत करूयात किंवा औषध मारायचं. पण औषध मारल्यानंतर त्याच्यानंतर 21 दिवस आपल्याला थांबावं लागतं, नाहीतर जे आपण पीक करणार आहे त्याच्यावरती त्याचा इफेक्ट होतो. त्याच्यामुळे औषध काय मारून जमणार नाही, आपण मशागतच करू. पण आता संध्याकाळी घरी गेल्यानंतर कळेल ते आपल्याला काय करायचं आहे. ऊस घालवायचा मित्रांनो. इकडे बघा टोळी बघायची, आज तर काय पॉसिबल नाही, खूप थकलो मित्रांनो. पण मशीननं पण माणसं म्हणतात की मशीननं पण ऊस घालवल्यावर फक्त नुकसान होतं. नुकसान असं काय होतं की कांड्या जास्त पडतात, खाली पडतात, नुकसान होतं असं म्हणतात. पण असं पण टोळीवाले एकराला 3000 रुपये मागतात. म्हणजे आता ऊस कसा टन आहे 2200-2300 रुपये, आणि असं जर तोडायला लावलं मशीननं तर एक टनभर नुकसान होतं. मग ह्यांना 3000 रुपये देऊस तर मशीननं दिला तरी चांगला आहे, पण मशीननं फुटाव होत ना असं लवकर म्हणतात. पण बघू आपण ते पण बघायला जाऊ प्रात्यक्षिक, म्हणजे बघायला गेल्यानंतर आपल्याला समजेल की मशीननं द्यायचं आहे की टोळीला द्यायचा तोडायला, ते आपण संध्याकाळी ठरवूयात. तर मित्रांनो आलोय अक्कलकोटला आम्ही, रस पितोय. माझ्यासोबत आहे बाळा इकडं आहे का, रस घेतलाय प्यायला. अक्कलकोटला थोडंसं काम होतं. अक्कलकोटला आल्यासारखं बाळाला एक मोबाईल घेतला मस्तपैकी सॅमसंगचा, 30,000 रुपयाचा मोबाईल घेतलाय. किती? 30,000 रुपये. घरी माहीत ना कोणाला, घरी गेल्या मामा हातात बघा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, पुढं काय काय करते बघा. 10,000 असतोय.
तर मित्रांनो, आता मी काय करतो माहिती आहे का, आई शेतातनं थकून आले आणि अण्णा पण. आईने मला चहा बनवायला सांगितलं आहे, तर त्यांच्यासाठी आता मी चहा बनवतोय मित्रांनो. खूप दिवसानंतर चहा बनवतोय मी, मे बी 2-2.5 वर्षानंतर चहा बनवतोय. कसा होतोय बघूया, चला.
खायचे.
आजचा व्हिडिओ बघितला ना टाकलेला,
एला. हे.
हे आईला दे,
पप्पाला तुमच्या.
हे काय बघ
आणि ते पण एक हातात.
असं करते का,
हम्म.
म्हणजे हेल्पटा नको का तुला?
हम्म. मम्मीला भरपूर आणि पप्पा.
नाही तसं काय नाही, अण्णांना पण भरपूर देतात, तसं काय नाही.
हा.
मला आपलं 2 गोटाच असला तरी बस झालं.
तू तेवढाच पी. कसलं का.
गावला माहिती नव्हतं कॅमेरा चालू आहे. आईला अण्णाला चहा दिला, मला कमी पडला जरा. झालाय किती, कसं झालं काय माहिती. साखर थोडी कमी पडली, बघू आई काय म्हणते.
गप दादा, तुला मी लय हाय बघा सांगते मी गप असतो नाही.
बरं राहू दे, बंदच आहे, पण चहा कसा झाला सांग तेवढा.
छान झाला.
तुझं राहू दे. अण्णा चहा कसा झालाय?
चांगला झालाय.
नक्की ना?
हा.
बर.